टाकलेली आहे आणि पूर्णपणे काय झालेली आहे, या ठिकाणी चमच्याने मी हलवले, ही तुरटीची पावडर पूर्णपणे पाण्यात काय झाली आहे? विरघळली आहे की नाही? पाण्यामध्ये दिसतीये का तुम्हाला? पण ह्याच ह्याच्यामध्ये मी आता लाकडाचा भुसा टाकली. बघा आता काय होते बघा. थोड्या वेळाने आपण पुन्हा हे पाणी काय करूया, हलवूया. आता तुम्ही निरीक्षण करून सांगायचंय की या ठिकाणी पाण्यात आपण जेव्हा मीठ टाकलं, तुरटी टाकली आणि त्यावेळेसचं पाणी आणि आता आपण लाकडी भुसा टाकलेला आहे त्यावेळेसचं पाणी, ह्याच्यात काय फरक दिसून येतोय की काही पदार्थ पाण्यामध्ये काय झाले? विरघळले आणि काही पदार्थ पाण्यामध्ये काय झाले? विरघळले नाही. जसं मीठ, साखर, तुरटी हे पाण्यात काय झाले? विरघळणारे पदार्थ आहे. तर लाकडी भुसा, खिळा हे की नाही, प्लास्टिक हे पदार्थ हे कसे न विरघळणारे आहे. समजलं? हे आपल्याला आता आपण ह्या प्रयोगावरनं बघितलं. स्टॉप.